निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर शहरातील शिवाजीनगरमधून गांजासह हेरॉईन जप्त, एकास अटक. छत्तीस ग्रॅम हेरॉईन, साडेचार किलो गांजा आणि चार लाख एकशे पन्नास रुपयांची रोकड असा एकूण पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. संगमनेर शहरातील शिवाजीनगर मालदाड रोड परिसरात पोलिसांनी सोमवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कारवाई करत छत्तीस ग्रॅम हेरॉईन, साडेचार किलो गांजा आणि चार लाख एकशे पन्नास रुपयांची रोकड असा एकूण पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा मुद्देमाल अंबादास शांताराम शिंदे राहणार शिवाजीनगर, जैन सर्कल, संगमनेर याच्याजवळ राहत्या घरातून आढळून आला होता. पोलिसांनी तेथे कारवाई करत चव्वेचाळीस हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा चार किलो गांजा, बहात्तर हजार रुपये किमतीचं हेरॉईन आणि चार लाख दीडशे रुपयांची रोकड असा एकूण पाच लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा मुद्देमाल शहर पोलीस ठाण्यात आणला आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखा आणि संगमनेर शहर पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. संगमनेरात हेरॉईनसह गांजा विकला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेचं पथक संगमनेरात दाखल झालं होतं. या पथकासोबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांचं पथक हेरॉईन आणि गांजाची विक्री होत असलेल्या ठिकाणी पोहोचलं होतं. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.